राज्यातील 20 लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र व 10 लाख लाभार्थ्यांना घरकुलच्या पहिल्या हप्त्याचे वितरण पुणे येथून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. उमरखेड येथे या कार्यक्रमाचे थेट प्रसारण करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वितरण करण्यात आले. पुणे येथे आयोजित मंजुरी पत्र वितरण व घरकुल हप्ता वितरणाचे थेट प्रसारण करण्यात आले. पुणे येथील कार्यक्रमात राज्यातील 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वितरण करण्यात आले. तसेच घरकुल मंजूर असलेल्या 10 लाख लाभार्थ्यांना खात्यात पहिला हप्ता वितरित करण्यात आला. ज्यांना स्वतःचे पक्के घर नाही अशा प्रत्येकाला घर मिळणार आहे. प्रत्येकाच्या घराचे स्वप्न पूर्ण होईल असे सांगून घरे मंजुरी झालेल्या लाभार्थ्यांना महसूल मंत्री श्री बावनकुळे यांनी शुभेच्छा दिल्या.
बाकी आता तुम्हाला सर्व प्रमाणपत्र मिळणार आहे आणि सर्वांचे घरं या ठिकाणी होणार आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, यवतमाळ.